हाय एव्हरीवन, VISION POLICE या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कालच्या लेक्चरमध्ये आपण घन कशा प्रकारे काढता येईल दोन ते तीन सेकंदात हे पाहिलं होतं. आजच्या लेक्चरमध्ये आपण मूळ कशा प्रकारे काढता येईल हे पाहणार आहोत, तेही दोन स्टेपमध्ये विदाऊट पेन अँड पेपर, म्हणजे आपल्याला पेन आणि वहीची गरज लागणार नाही. अशा एकदम सोपे आपण घनमूळ काढणार आहोत. कशा प्रकारे बघा, आपल्याला जर घनमूळ जर दोन ते तीन सेकंदात काढायचं असेल त्या अगोदर आपल्याला काही गोष्टी माहीत असणं खूप गरजेचं आहे. कोणत्या त्या गोष्टी आहेत, फक्त दोन मिनिटे इथे लक्ष द्या, नीट लक्ष द्या. जर संख्येच्या शेवटी जर संख्येच्या शेवटी एक असेल तर आम्ही जे घनमूळ काढतोय त्या घनमुळाच्या शेवटी सुद्धा एक असणार आहे, बरोबर आहे. इथंपर्यंत थोडं लक्ष द्या. जर संख्येच्या शेवटी चार असेल तर आम्ही जे घनमूळ काढतो त्याचा संख्येच्या शेवटी सुद्धा चार असणार आहे. पुढं बघा, जर आम्ही संख्येच्या शेवटी पाच असेल तर आम्ही जे घनमूळ काढतो त्याच्या शेवटी सुद्धा पाच असणार आहे. जर आम्ही संख्येच्या शेवटी सहा असेल तर घनमुळाच्या शेवटी सुद्धा सहा असणार आहे. पुढं बघा, जर संख्येच्या शेवटी नऊ असेल तर आम्ही घनमूळ काढू त्या संख्येच्या शेवटी त्या घनमुळाच्या शेवटी नऊ असणार आहे. इथंपर्यंत कळतं सर कसं काय आहे, इथं लक्ष द्या. आता हे बघा, हा चौसष्ट चौसष्टचा आपल्याला घनमूळ काढायचा आहे. मग शेवटी किती आहे, चार आहे. मग मी काय म्हटलं, संख्येच्या शेवटी चार असेल तर घनमुळाच्या शेवटी किती येतं, घनमुळाच्या शेवटी किती येतं, चार येतं. दिसतंय का हा चार, समजते व्यवस्थित? मी काय म्हटलं, संख्येच्या शेवटी जर किती असेल, संख्येच्या शेवटी जर चार असेल तर घनमुळाच्या शेवटी सुद्धा किती असणार आहे, चार असणार आहे. मी काय म्हटलं, संख्येच्या शेवटी पाच असेल तर घनमुळाच्या शेवटी सुद्धा पाच असणार आहे. आता इथं बघा, हे बघा, संख्येच्या शेवटी किती आहे, पाच आहे. आता पा एकशे पंचवीसचा घनमूळ किती आहे, पाच आहे, म्हणजे संख्येच्या शेवटी किती असणार आहे, पाच असणार आहे. दुसरं बघा, हा बघा सहा. आता बघा, जर संख्येच्या शेवटी सहा असेल तर त्याचा घनमूळ किती येणार आहे म्हटलं तुम्ही, सहा. हे चेंज, हे बघा, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या ज्या गोष्टी आहेत हे चेंज होणार नाही आहेत. हे कसे आहेत, चेंज होणार नाही. संख्येच्या शेवटी जर एक असेल तर एकचा घनमूळ एकच. म्हणजे आम्ही आता दोनशे सोळाचा जर हे बघा दोनशे सोळाचा जर दोनशे सोळाचा जर घनमूळ काढला तर शेवटी किती आहे, सहा आहे. आणि ह्या संख्येच्या शेवटी किती असणार आहे, सहा आहे. म्हणजे ह्या ह्या ज्या संख्या आहेत ह्या न चेंज होणाऱ्या आहेत. ह्या स्क्रीनशॉट काढून घ्या, चेंज होणार आहेत त्या संख्या कोणत्या आहेत बघा. जर संख्येच्या शेवटी, इथं नीट लक्ष द्या, जर संख्येच्या शेवटी दोन असेल तर घनमुळाच्या शेवटी किती येणार आहे, घनमुळाच्या शेवटी येणार आहे आठ. याचाच उलटा, आता याचाच उलटा कशा प्रकारे सर, आता हे बघा, याचा उलटा किती, जर संख्येच्या शेवटी आठ असेल तर घनमुळाच्या शेवटी आपल्याला दोन भेटणार.
आता सेम तशाच प्रकारे संख्येच्या शेवटी तीन असेल तर घनमुळाच्या शेवटी किती असणार आहे? सात. आता ह्याचाच उलटा काय होतो? हे बघा, ह्याचा उलटा संख्येच्या शेवटी सात असेल तर आपल्या घनमुळाच्या शेवटी तीन भेटणार. ह्या गोष्टी जर आपल्याला समजलं तर आम्ही घनमूळ विदाऊट पेन आणि पेपरचा काढू शकतो. संख्या बघितल्या बघितल्या की आपल्याला लगेच निघून जातं. पण इथं बघा, पण मी काय म्हणतो, बट आपल्याला मिनिमम दहापर्यंत तरी, मिनिमम किती दहापर्यंत तरी घन आणि घनमूळ पाठ पाहिजे, त्या व्यतिरिक्त ह्या संख्या निघणार नाहीत. समजते व्यवस्थित? आता पुढं बघा, पुढं आपल्याला काय, आता समजा एखादी संख्या घेतला आम्ही, हे व्यवस्थित लिहून घेतलंय, नीट लक्ष द्या इकडं. आता पुढं बघा, समजा एक गणित घ्या म्हणजे तुम्हाला समजून जाईल. घनमुळात किती आहे? बारा एकशे सदुसष्ट ही संख्या आहे. मग सर आता कशा प्रकारे सोडवणार आहे? हे बघा, मी काय म्हणलो होतो, थोडं लक्ष द्या. संख्येच्या शेवटी संख्येच्या शेवटी काय असताना काय वापरायचं एवढं लक्षात जर कंपल्सरी असला तर आपला गणित सुटून जातो. संख्येच्या शेवटी सात आहे म्हणजे आपला घनमुळाच्या शेवटी किती येणार आहे? तीन येतो का? परफेक्ट तीन येतो? हो सर, तीन येतो. एवढंच आहे. हा जर ह्या गोष्टी जर समजलं आपल्याला तर पुढचा एकच स्टेप राहिलाय. कोणत्या सर आता पुढचा स्टेप? हे बघा, पुढचा स्टेप बघा. ह्या तीन शेवटून तीन संख्या सोडून दिला, हो सर सोडून दिला. वर्गमूळ काढताना शेवटी दोन संख्या सोडायचो आम्ही, आता घनमूळ काढताना शेवटून तीन संख्या सोडून दिला सर. हे बघा, हा वर्गमुळाचा चिन्ह आहे आणि हा इथं तीन असतो म्हणजे तो कशाचा चिन्ह असतो? घनमुळाचा चिन्ह असतो. हा जो बारा दिसतो हा संख्या ह्या लाईनमध्ये बघा, ही जी लाईन दिसते तुम्हाला, ही लाईन दिसते, हे बघा, हे आम्ही घन काढलेले आहेत. समजतंय? एकचा घन एक, दोनचा घन आठ, सत्तावीस, तीनचा घन सत्तावीस, सहाचा घन दोनशे सोळा. म्हणजे ह्या लाईनमध्ये बघा दिसतंय व्यवस्थित? हो सर. मग मी काय म्हणतो, ह्या बारा ह्या आम्ही जे घन काढला होता म्हणजे हे झाले इकडचे जे संख्या होतात हे घनमूळ, घनमूळ आणि ही संख्या होतो आपले घन. ह्या घन संख्यामध्ये बघा बारापेक्षा लहान संख्या परफेक्ट घन असलेली संख्या बघा, बारापेक्षा लहान परफेक्ट घन संख्या कोणते म्हणजे असणार आहे आठ. हा दिसतोय का आठ? मग आठचा घनमूळ किती आहे? दोन. म्हणजे तुमचा आन्सर येतो तेवीस. वेळ लागत नाही, फक्त तुम्हाला समजवण्यासाठी मला वेळ लागला. आता काय दुसरा गणित घ्या म्हणजे आपल्याला लवकर समजून जाईल. सर कशा प्रकारे सोडवताय तुम्ही, हे आपल्याला एक दुसरा गणित घेतल्यावर लवकर समजून जाईल. हे बघा, समजा मी घेतला घनमुळात बेचाळीस आठशे पंच्याहत्तर. सर आता ह्याला सोडवायचं कसं? मी काय म्हणलो होतो, शेवटी जर पाच असेल तर घनमुळाच्या शेवटी की संख्येच्या शेवटी पाच असेल तर घनमुळाच्या शेवटी सुद्धा पाच असतं. ह्या एकच लिहून घ्यायचा आधी. मग आता पुढं काय, शेवटून तीन संख्या सोडला सर, हो सोडला. आता काय राहिले बेचाळीस. मग बेचाळीस ह्या लाईनमध्ये बघा, हे जे हे लाईन दिसतं ह्या लाईनमध्ये बेचाळीस पेक्षा लहान संख्या परफेक्ट घनसंख्या बघा, बेचाळीस पेक्षा लहान परफेक्ट घनसंख्या बेचाळीस मध्ये सत्तावीस येतो का? मग सत्तावीसचा घनमूळ किती आहे? तीन आहे. म्हणजे हा बेचाळीस आठशे पंच्याहत्तर चा घनमूळ किती होतो? पस्तीस. समजते व्यवस्थित? सर अजून एक पुढचं गणित दाखवा. हे बघा, पुढचा गणित बघू आम्ही. पुढचा गणित घ्या, वर्गमुळात सॉरी घनमुळात एकशे पंच्याऐंशी एकशे सत्त्याण्णव. सर आता एवढं मोठं गणित याला सोडवायचा कसा? तर दोन ते तीन सेकंदात आन्सर निघून जातं. सर तुम्ही काही सांगता इथं बघा, मी काय म्हटलं, फक्त शेवटची संख्या बघा. शेवटची संख्या बघितलात? हो सर शेवटची संख्या बघितलं. काय आहे सर? शेवटी सात आहे, म्हणजे घनमुळाच्या शेवटी किती असणार आहे? तीन असणार आहे. बरोबर आहे का? हो सर बरोबर आहे. मग आता ह्या तीन संख्याला सोडला. हो, त्या संख्येला काय करायचं आहे, ह्या ज्या संख्या आहे आता एकशे पंच्याऐंशी ह्या लाईनमध्ये बघा सर, कोणत्या लाईनमध्ये बघायचं आहे? तेव्हा ह्या लाईनमध्ये बघा परफेक्ट घन असलेल्या संख्या बघा. आता एकशे पंच्याऐंशी पेक्षा लहान संख्या परफेक्ट असलेली एकशे पंचवीस आहे, दोनशे सोळा मोठे होते, एकशे पंचवीस आहे का? हो सर आहे. म्हणजे किती होतो? एकशे पंचवीसचा घनमूळ किती आहे? पाच आहे. मग हा पाच इथे लिहून घ्या, झाला काम. जास्त वेळ लागणार नाही आपल्याला, फक्त एक ते दोन सेकंद खूप होतात. कधी एक ते दोन सेकंदात गणित सुटेल तेव्हा ह्या जर संख्या आपल्याला जर परफेक्ट येत असेल, कोणत्या संख्या, तेव्हा ह्या संख्या जर आपल्याला परफेक्ट येत असेल. पुढचा गणित बघा, घनमुळात घनमुळात इथं कंपल्सरी तीन येतोय, तीनशे चौदा चारशे बत्तीस अशा प्रकारचा गणित आहे हा. मग ह्याला सर एवढं मोठं आहे कशा प्रकारे सोडवायचा? काही वेळ लागत नाही, फक्त आपल्याला माहीत असलेल्या गोष्टी. शेवटी किती आहे? शेवटी दोन असेल तर मी काय म्हणलो तो वर्ग घनमुळाच्या शेवटी किती येणार आहे? आठ येणार आहे, एवढाच. म्हणजे आता ह्या तीन संख्या सोडून द्या. हो सर सोडून दिला. सर आता काय करायचं सांगा लवकर. हे बघ तीनशे चौदा आहे, मग ह्या लाईनमध्ये बघा, तेव्हा ह्या लाईनमध्ये बघा तीनशे चौदापेक्षा लहान परफेक्ट घनसंख्या कोणतं आहे? तीनशे चौदापेक्षा तीनशे त्रेचाळीस मोठं आहे, दोनशे सोळा परफेक्ट आहे. मग दोनशे सोळाचा घनमूळ किती आहे? सहा. एवढंच काम आहे आपला. म्हणजे दिलेली संख्याचा घनमूळ किती येणार आहे? अडुसष्ट. सर आता पुढचं गणित घ्या बघू. तेव्हा पुढचं गणित घेऊ. तेव्हा घनमुळात सहाशे चौदा एकशे पंचवीस. सर ह्याचा घनमूळ कशा प्रकारे काढायचं आहे? काही काम करायचं नाही रे, इकडे लक्ष द्या तुम्ही, फक्त इकडे लक्ष द्या. शेवटी किती आहे? पाच आहे. म्हणजे घनमुळाच्या शेवटी किती येणार आहे? पाच. संख्येच्या शेवटी पाच असेल तर घनमुळाच्या शेवटी पाच असणार आहे. ह्याला गोल केला म्हणजे तीन संख्या गेले. पुढचे सहाशे चौदापेक्षा लहान संख्या बघा, ते परफेक्ट घन असेल. हे बघा इथं हा सातशे एकोणतीस मोठा होतो, मग आपल्याला पाचशे बारा हा बरोबर होतो का? त्यापेक्षा लहान आणि परफेक्ट आहे. पाचशे बाराचा घनमूळ किती आहे? आठ. समजतं इथेपर्यंत? गणित जर समजत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.